नाशिक हादरलं, पाणी पिण्याचा बहाणा, महिलेला घरात घुसून लुटण्याचा प्रकार. नाशिक शहर हादरलं असून रामवाडीतील आदर्शनगर भागात दिवसाढवळ्या सोन्याची चैन हिसकावण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरात गुन्हेगारी वाढत चालली असून चोऱ्या, दरोडे, कोयते हल्ले, खुनाच्या घटनाही वारंवार होत आहेत. रामवाडी परिसरात पाणी मागण्याच्या बहाण्याने दोन अनोळखी युवक थेट घरात घुसले आणि महिलेला लक्ष्य करत सोन्याची पोत हिसकावण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेली नाशिकमधील गुन्हेगारी थांबवण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध कसून घेतला जात आहे.